व सेवक संमेलन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. माझ्या मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सेवक वसंताजी लिल्लारे सर मोहाडी या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सेवक राजनसजी काटेकर साहेब दहेगाव या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. या ठिकाणी मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय सातोना परिसरातील अनिलजी हटवार साहेब, उत्तमजी मेश्राम साहेब पानमारा, उपस्थित सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता, सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका या ठिकाणी उपस्थित सर्वांना माझा एक साथ नमस्कार. या ठिकाणी आताच येऊन गेलेले या क्षेत्राचे माजी आमदार चंद्रशेखर आपले चरणजी वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. बंधूंनो, आतापर्यंत आपल्याला या ठिकाणी सर्व मार्गदर्शकांनी बाबांच्या शिकवणीवर, बाबांचे विचार, बाबांच्या कार्यावर, तत्वशब्द नियमावर या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे. मला तर वाटतं या ठिकाणी आता बराच वेळ झाला, बरेच मार्गदर्शन झाले असतील आणि आपण आपल्याला माहिती आहे की या मार्गात आल्यानंतर आपल्याला काय अनुभव आले हे सर्व या ठिकाणी सर्व सेवकांना माहिती आहे. आपल्याला माहिती आहे परमेश्वराची कृपा प्राप्त. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या कुटुंबाकरता परमेश्वराची प्राप्ती केली. बाबांचं कुटुंब दुखी होता. बाबांनी नाना तऱ्हेचे कार्य केले, पण कुठेही समाधान मिळालं नाही, कारण त्या परमेश्वराला जे घडवायचं होतं आणि म्हणून एक माध्यम म्हणून जेव्हा बाबा हताश झाले आणि पाचही भावांचा कुटुंब एकत्र, पाचही भावाचा विचार करून कुठंतरी तांत्रिक मांत्रिकाकडे छडा लावण्याकरता बाबा निघाले. अशा वेळेस त्या परमेश्वराला फिकर पडली आणि एक व्यक्तीच्या रूपामध्ये परमेश्वरी रूपी व्यक्ती तयार झाला. तो बाबांच्या घरासमोर गेला आणि बाबांना विचारू लागला की तुम्ही एवढ्या घाईमध्ये कुठं चालले? तेव्हा बाबांनी आपल्या जीवनाच्या व्यथा सांगितल्या आणि खरंच त्या परमेश्वर रूपी व्यक्तीने बाबांना सांगितलं की म्हणे ठीक आहे, माझ्याकडे असा असा मंत्र आहे, त्या मंत्राने जर आपण विधी केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होईल. आणि तेव्हा बाबांनी त्या व्यक्तीला खूप विचारलं. आपल्याला माहिती आहे ज्या प्रकारचं बाबांचं कुटुंब दुखी होता तसं आपलं कुटुंब दुखी होता आणि आपण नाना प्रकारचे केलं, वैद वाणी डॉक्टर पुजारी सर्व झाले आणि शेवटी माझी मरण्याची वेळ आली. अशा वेळेस आपण एका मार्गाच्या एका सेवकाच्या माध्यमातून एका मार्गदर्शकाकडे गेलो आणि आपण आपल्या व्यथा सांगितल्या. तेव्हा त्या मार्गदर्शकाने सांगितलं म्हणे हा मार्ग मरण्याचा आहे, हा विचार कर. त्या प्रकारे बाबांनी सुद्धा तेच विचार केला, कारण जेव्हा मरण्याची वेळ येते तेव्हा आपण सर्व तयार झालो आणि त्या ज्याच्यावर ते मरायला तयार झाले आणि बाबांनी सांगितलं म्हणे मी या विधीला प्राप्त करीन किंवा मरीन, हा विश्वास बाबांनी आपल्या मनामध्ये जागृत केला आणि परमेश्वरी कृपा प्राप्त केली. बाबांना काय हाल अपेक्षा भोगावं लागल्या हे त्यांचं त्यांना माहीत, कारण माझ्या जन्माच्या अगोदर ही परमेश्वरी कृपा प्राप्त झाली आहे. पण बाबांच्या मार्गदर्शनाने आज आपण सर्व आम्ही लोक या ठिकाणी बसलेले आहोत. बाबांचे अनुभव आहेत, बाबांचा इतिहास आहे आणि त्याच्यामुळे आज आपण या ठिकाणी सर्व ते विचार आज आम्हाला करायचे की त्या काळामध्ये माझ्या बाबाला काय हाल अपेक्षा भोगावं लागल्या असतील. अहो बाबांनी साधारण कृपा प्राप्त झाली नाही, बाबांना त्यागमय जीवन जगावं लागलं, बाबांनी आपल्या देहाला वाहून दिलं आणि आम्हाला फुकटामध्ये धर्म दिला. दुःख वाटते या ठिकाणी आता आमदार साहेब बोलून गेले की या मार्गाचे काही सेवक दारू पितात, खरंच आहे हो. दुःख वाटते जेव्हा आमच्या कानावर गोष्टी येतात आणि आम्ही पाहतो मार्गात आले दारू पितात, सट्टे लावतात, जुवे खेळतात, पटाच्या होडी लावतात, अशा प्रकारचं कार्य ज्या मार्गामध्ये आहे. जर आम्ही हे केलं नसतं तर या जगातला कुणी मानव आम्हावर या धर्मावर कुणी बोलू शकला नसता, टीका करू शकले नसते. हे दुर्दैव आहे आमचे, दुःख आहे हो या गोष्टीचे. विचार करा की आज जो अनेक वाला माणूस आपल्यावर आपल्या धर्माला मानतो, त्यांनी सांगितलं का त्या संतांनी त्यांचा पुरावा घेतला आणि आम्ही सेवक झालो, काय करतोय?
पण आम्ही तो विचार करत नाही. तो विचार करणे आज गरजेचं आहे, कारण बाबाच्या या मानव धर्माला गालबोट लावणं एवढं साधारण गोष्ट नाही. नाही जमत तर मार्ग सोडून द्या. तुम्हाला बाबा बोलवायला आले नाही, मार्गदर्शक आम्ही तुम्हाला बोलवायला आलो नाही. जेव्हा तुमच्यावर वेळ होती तेव्हा तुम्ही आले आणि त्या परमेश्वराला वचन दिलं, मार्गदर्शकाला वचन दिलं नाही कुण्याही सेवकांनी, परमेश्वराला दिला. त्या दिवसाच्या पहिल्या दिवसाची आठवण ठेवा की मी परमेश्वराला काय वचन दिलेलं आहे. पण आम्ही ते विसरून जातो. बाबांनी ते शिकवलं नाही. बाबांनी जीवनाचा त्याग केलेला आहे आणि म्हणून आज बाबा पूजनीय झालेले आहेत. त्यांचं नाव आज आम्ही हजारो लोक घेतो. अहो, आपल्यापेक्षा अनेक वाले चांगले म्हणतात, कारण माझ्याकडे भरपूर अनुभव आहेत. ते म्हणतात, धोत्रे साहेब तुम्ही एवढं मोठं मार्गदर्शन करता, सेवकांना जागवता, पण का बरं असं सेवक करतात म्हणते. बरेच सेवक आम्ही पाहतो म्हणते, तेव्हा दुःख वाटते, डोळ्यातून पाणी पडते. काय करावं आज? कार्यक्रम खूप करतो आम्ही, पण जागतो कुठे? आम्हाला आज जागण्याची गरज आहे. माझ्या नऊ तरुणांना समोर यायचंय, कारण आज आम्ही जे कृत्य करतो ते कृत्य आमचे हे नऊ तरुण मुलं करतील हा सुद्धा आम्ही विचार करत नाही. आम्हाला तो विचार करायचा आहे. आणि म्हणून माझी सेवक बांधवांना, सेविकांना एकच विनंती आहे, आपण ज्या दिवशी या मार्गात आलो त्या दिवशी परमेश्वराला वचन दिलं की मी मरायला तयार आहे. परमात्मा एक म्हणतो आम्ही. बाबांनी आम्हाला आजपर्यंत कुणी आपल्याला शिकवलं नव्हतं, पण बाबांनी सांगितलं भगवान कोण आहे. हा साधारण परमात्मा एक म्हणणं कठीण नाहीये. दररोज म्हणतो आम्ही मर्याजी भगवत नाम पर. मग हे दोन वचन आपल्या बाबांनी परमेश्वराला दिलं, आम्हीही दोन वचन आपण परमेश्वराला दिलेलं आहे. मग त्या शब्दाचा अर्थ काय होते? निव्वळ म्हणण्यापुरता नाही, तो भगवान आहे, ती शक्ती आहे, ज्या शक्तीला वचन आपण दिलेलं आहे. परमात्मा नाव एवढा साधारण नाही. आज आम्ही कुठेही लिहितो, का बरं लिहितो? ती शक्ती आहे, त्या शक्तीचं नाव आम्ही आज लिहितो आहे. मग त्या शक्तीला आज आम्हाला ओळखण्याची, आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याची गरज आहे. परमात्मा एक परम परमेश्वर आहे ना, प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये परमेश्वर आहे. का बरं आम्ही आज अनादर करतो? कुणाचा अनादर करतो? त्या परमेश्वराचा. कुठं मेलो आम्ही? मर्याजी भगवत नाम पर मेलो म्हणता ना. या ठिकाणी आपण सर्व बसलेलो सर्व सेवक आहोत. किती लोक मेले? हात वर करा बरं. नाही मेले. खरंच आहे, किती दुर्दैव आहे. नाही समजलं आम्हाला, फक्त आम्हाला म्हणता येते, पण त्याचं मिनिंग आम्हाला समजत नाही. अरे आम्ही मेलो नसतो तर आज या ठिकाणी आलो नसतो ना.
बाबा मेले नसते तर ही परमेश्वरी कृपा प्राप्त झाली नसती ना. बाबा जेव्हा मेले तेव्हा परमेश्वराने सांगितलं, परमेश्वराने आपल्याला वचन आपल्यावर ठेवलं नाही उपकार. जसं आम्ही वचन दिलं परमेश्वराला, परमात्मा एक मर्याजी भगवत नाम पर, बाबांनी वचन परमेश्वराला दिलं, त्याच त्यांनी परमेश्वराने वचन दिलं, दुःखदारी दूर करते हुए उद्धार, इच्छा अनुसार भोजन. आज तुमचे आमच्या सर्वांचे दुःख दूर झालेले आहेत, आमच्या इच्छा पूर्ण झालेले आहेत. ठेवलं का तुमच्यावर उपकार? आपले उपकार नाही ठेवले. आम्हाला ओळखण्याची गरज आहे, आम्ही ओळखलो नाही आणि म्हणून आज आम्ही तिरस्कार करतो एकामेकाचा. बाबांनी नाही केलं. पाहिलं माझ्या वयाच्या कमी वयामध्ये असताना बाबांना पाहिलं, बाबांनी कधी असा विचार केला नाही. ओ धन्य आहे आपण, भाग्यवान आहोत. या ठिकाणी सर्व बसलेले आपण लोक भाग्यवान आहोत की बाबांनी बाबा आपल्याला मिळाले, हा मानव धर्म मिळाला. ज्या धर्माचं नाव मानव धर्म आहे, तुमचा धर्म आहे, आपल्या या मानवाचा धर्म आहे. मग आम्ही ओळखलं पाहिजे की आम्ही मानव आहोत. मग आम्ही माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे, माणसासारखं जगलं पाहिजे, तरच आम्ही परमात्मा होऊ शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. आम्ही मानव धर्माचे सेवक होऊ शकत नाही, हे नक्की तुम्हाला सांगतो. कारण बाबांनी सांगितलं, बाबांनी कधी विचार केला नाही. बाबांनी आम्हाला भगवान समजलं आणि म्हणून आम्हाला पाया लागू दिला नाही, आपल्या पायावर डोकं ठेवू दिलं नाही. तुम्हा आम्हाला भगवान समजलेलं आहे आणि आम्ही काय समजतो, आम्हाला समजलंच नाही. प्रत्येक मानव हा परमेश्वर आहे आणि तोच धर्म, त्या धर्माचं नाव मानव धर्म ठेवलेला आहे. एवढा मोठा साधा सोपं आपल्याला शब्द बाबांनी दिलेला आहे. आम्हाला विचार करायचा आहे, प्रत्येक शब्दाचा विचार करायचा आहे की परमेश्वराची प्राप्ती आपण केलेली आहे, आपलं जीवन सुखमय झालेलं आहे आणि पुन्हा आपण दुःखामध्ये जात आहोत. कारण बरेच उदाहरण आहेत, बऱ्याच सेवकांचे उदाहरण आहेत की चाळीस चाळीस वर्षाचे, पन्नास पन्नास वर्षाचे सेवक आज दुःखी झालेले आहेत. दुःख वाटतं, का बरं झालं? आमच्या कर्मामुळे आमचे कर्म चुकले आणि कर्मभोग आला. पण आम्ही त्या कर्मभोगाचा विचार केला नाही की आमच्यावर कर्मभोग काहून आला. कधीच विचार करत नाही. मी चुकलोच नाही म्हणते, मी त्याग केला का म्हणते, मी हे एवढे कार्य केले म्हणते, पण मग दुःख दूर का झाले नाही? जेव्हा त्यांना समजावून सांगण्यात येतो, बाबा रे एवढा माझा भगवान निर्दय नाही की तुम्ही एवढं कार्य केलं, परमेश्वराला प्राप्त केलं आहे, तुमचं दुःख का दूर होणार नाही, तुमची चूक आहे. आणि बाबांचा पैल होता. बाबाकडेही बरेच लोक गेलेले आहेत, पूर्वीच्या काळामध्ये बरेच लोक बाबांकडे जात. बाबा एकच सांगे, तू चुकला का म्हणे. जेव्हा त्यांनी चुकीची माफी मागितली, सणामध्ये दूर होत होते दुःख. आणि आजही तेच आहे. आपल्याला आज गरज आहे जगण्याची. कोण का करते याच्याकडे आम्हाला पाहायचे नाही. तुम्ही सेवक झाले, तुम्ही परमात्मा झालेले आहात. एका एका शब्दाचा विचार करा.
इकडे तीन शब्द दिलेले आहेत, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. मनाला काही वेळ लागली नाही आणि दररोज म्हणतो आम्ही. मग सत्य हे का आहे? सत्य भगवान आहे, असत्य हा सैतान आहे. मग आम्हाला सत्याची जाणीव करून घ्यायची आहे, सत्य आम्हाला घडवायचं आहे आमच्या जीवनामध्ये. हे सत्य जर घडलं तर नक्कीच सांगतो तुमच्या जीवनामध्ये कधीही अंधार पडणार नाही, आपली दुर्गती होणार नाही. सत्य हा भगवान आहे, मग आपण सत्य बोललं पाहिजे, आपण सत्य आचरणात आणलं पाहिजे, मर्यादा पाळली पाहिजे, मर्यादा आपण एकमेकाची ठेवली पाहिजे, प्रेमाने आपण वागलंच पाहिजे. प्रेमामध्ये सुद्धा शक्ती आहे, मर्यादेमध्ये सुद्धा शक्ती आहे. हे तीन शब्द आपण जर आपल्या जीवनामध्ये आचरण केलं, नक्कीच तुमचं कुटुंब हा सुखमय राहील. जर थोडासा एखादी शब्द जर आपला डगमगला तर पुरा जीवन व्यर्थ गेल्याशिवाय राहणार नाही. गेलेलं आहे, फक्त आम्ही नाव आहे आमचं परमात्माचे सेवक, पण दुर्गतीने आम्ही जातो आहे. दुःख वाढते, कारण काही लोक म्हणतात धोत्रे साहेब एवढं मोठं तुमचं मार्ग आहे जी एवढं चांगलं झालं होतं आणि त्याच्या अशा गती काऊन झालं? त्याच्या कर्माने झाला. मी स्पष्ट सांगतो, मी वाईट केलेलं आहे, मला भगवान सोडणार नाही, बिलकुल सोडणार नाही. कारण माझे कर्म मला घडवायचं आहे. तो विचार तुम्हा प्रत्येकाला करायचा आहे, मला करायचा आहे. मी या माईकवर सांगतो म्हणून मला वेगळं दिलेलं नाही. मी काही अजरामर आजीवन राहणार नाही हो, मलाही एक दिवस जायचंय. पण कसं जायचं आहे तो विचार मला करायचा आहे, तो विचार तुम्हाला करायचा आहे, कसा मरायचा आहे, का करायचं. जर तुम्ही आप बाबांच्या तत्व शब्द नियमाने, बाबांच्या विचाराने जर चालले, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं कमी पडणार नाही. एवढी शक्ती बाबांनी आपल्याला निर्माण करून दिली. तुम्ही जे मागाल ते मिळतो. अहो, बाबाही हयातीत होते, बाबालाही खूप हालापेक्षा भोगावं लागल्या. का नाना तऱ्हेचे लोक बोलायचे त्या काळामध्ये. बाबाला शिव्या दिल्या, पण बाबांनी कुणालाही शिव्या दिल्या नाही. म्हणावं एखाद्या सेवकाने की बाबाने त्या व्यक्तीला शिव्या दिल्या म्हणून, सेवक आम्ही उठून उभे व्हायचे, बाबा तो शिव्या देतो ना. बाबांनी एकाच वाक्य सांगितलं, कुणाला शिव्या दिल्या का म्हणे, ते मला शिव्या देत नाही, तो भगवान आहे. आणि आम्ही काय करतो? आज आम्हाला खरंच विचार आहे, दुःख वाटते, डोळ्यातून पाणी पडते. ज्यावेळेस काय ऐकतो आम्ही, हा एवढा मोठा आम्ही कार्य करतो, हा कशासाठी करतो? आपल्या मुलं बाळ, आपला परिवार काहीतरी या माध्यमातून आम्हाला मिळेल, बाबांची शिकवण या जगामध्ये मिळ होईल, याकरता आपण एवढा मोठा कार्यक्रम करतो.
तर आपल्याला ही गरज आहे, आज आपल्याला जगण्याची गरज आहे. परमेश्वराला सांगा, परमेश्वर नक्कीच तुमचं कार्य करते, एवढा अनुभव आहे. कारण आज तुम्हाला माहिती आहे, कारण वारंवार फोन करतात आमचे पाटील साहेब तर खूप आग्रह करतात. पाटील साहेबाचा शब्द होता, नव्हतोच येणार पाटील साहेब, पण ते तुमच्या शब्दामुळेच परमेश्वराने आणलं असेल, कारण की मी बाहेरच होतो. पण तुमचे शब्द होते, बऱ्याच गावाचे शब्द आहे, काही ठिकाणी नाही जाऊ शकलो, दुर्दैव आहे, कारण प्रसंग तसा आहे. मला काही साधनही जमत नाही कधी कधी, पण परमेश्वराला घडवतो, कारण परमेश्वराला इच्छा प्राप्त केली. टाकळी या गावामध्ये कार्यक्रम आहे आणि त्यांची इच्छा आहे. मी खातला आलो, खातवरून एका सेवकाने आणून सोडलं. ही परमेश्वरी कृपा आहे. आपले विचार जर चांगले असतील, नक्कीच सांगतो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कमी पडणार नाही. फक्त त्या भगवंताला सांगा, जे काही या देशात घडत आहे, जे काही या मार्गात घडत आहे, तो घडवणारा माझा भगवान आहे, बिलकुल घडणार आहे. कारण परमेश्वराने म्हणलाय, परमेश्वर भगवान त्यांनी म्हणलाय, कुणाला म्हणलाय? मानवाला. तू मानव है, मैं भगवान हूं, एक दिन तेरी बारी है, मैं तुझे छोडूंगा नहीं. भगवान कोणालाही सोडणार नाही. बाबाला नाही म्हणलं, बाबाला म्हणलं कि मैं भगवान हूं, तू मानव है, भला ही तूने मुझे प्राप्त किया, लेकिन मैं मानव पर विश्वास नहीं करता. बोल बाबांनी परमेश्वराची प्राप्ती केली. बाबालाही म्हणलं, पण बाबाला नाही म्हणलं, उनमें से तू एक मानव है, मानव पूर्ण मानव आलो आपण, उनमें से ही तू एक मानव है. मग आम्हाला त्या शब्दाची विचार करायचे, त्या भगवंतांनी बोललेले शब्द आहे, कुठे गेले आमचे विचार? त्या विचाराला आपल्याला आज समोर आणायचे. भगवंताला नक्की सांगतो तुम्हाला की आपण जर बाबांच्या आदेशाचे तत्व शब्द नियमाचं पालन जर केलं, कुठेच कमी पडत नाही, तुम्हाला दुःख कुठेच येणार नाही. आलंही सणामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं दुःख दूर करता. आज आम्ही सेवक झालो, तीर्थ बनवायला बाटल घेऊन जातात मार्गदर्शकाकडे. मार्गदर्शकाजवळ वेगळा आहे आणि तुमच्याजवळ वेगळा आहे का? हे विचार काढून टाका. तुम्ही या मार्गाचे साधे सेवक असाल, त्यागी असाल, पाणी नसेल ज्या ठिकाणी तुमच्यावर प्रसंग आला त्या ठिकाणी फक्त भगवान बाबा हनुमानजीला प्रणाम करा, महान त्यागी बाबा जुमदेवजीला प्रणाम करा आणि योग मागा. त्याच ठिकाणी बिना पाण्याने बिना तीर्थाने तुमचं दुःख दूर होते, हे अनुभव आहे. पण ते आम्ही करत नाही. अजी नाही म्हणते आम्ही तीर्थ बनवला, त्याला बनवून मागला, झाला नाही तरी मार्गदर्शकाच्या घरी तीर्थ बनवून मागला. अहो मार्गदर्शकाजवळ तेच आहे ना, तुमच्या जवळही तेच आहे, पण आपले विचार भटकलेले आहे. आपण त्या विचाराकडे जात नाही. आपल्याजवळ आपली स्मरणशक्ती कमी आहे, त्यामुळे आपल्यावर हा प्रसंग येतो. तुम्हाला भटकण्याची गरज नाही.
कारण बाबांनी या सर्व आपल्याला दिलेलं आहे. बाबांनी जर एक शब्दही बांधून ठेवला असता का नाही, आज जी अवस्था निर्माण झालेली आहे ही अवस्था नसती आली. खरंच सांगतो, नसती आली. कारण बाबा म्हणे, बाबाला आज आम्ही पाहतोय, पण बाबाला त्या नव्वदच्या अगोदर दिसलं की पुढे काय होणार आहे. बाबांचे शब्द आहे, बाबाच्या निवासस्थानचे शब्द आहे. बाबा म्हणे, मी असताना सेवक असे करते का म्हणे, मी गेल्यानंतर सेवक काय करतील, काय होईल बाबा, खूप कठीण वेळ आहे म्हणे, लई होतील म्हणे, पण बोटावर मोजल्यासारखे सेवक राहाल का म्हणे. तीच परिस्थिती आज आहे, आपण पाहतोय. खूप लाखोनं झाले, करोडोने सेवक होत आहे. का जिकड तिकड भारतभर, देशाच्या विदेशामध्ये सुद्धा आपलं चालू आहे. बाबांचे शब्द चुकले नाही. बाबांना एक एक माहीत होतं की पुढे काय होणार, आणि तीच अवस्था आज निर्माण झाली. काही लोक म्हणतात केव्हा म्हटलं म्हणते बाबांना, अरे जे लोक पुराणे लोक होते त्यांना माहित आहे, तेच लोक आम्हाला सांगत होते की बाबा बाबा नंतर मंडळ. मग आज मंडळ कुठे गेला, कुठे गेले आमचे विचार? एवढं आम्ही खोटं बोलतो. आपल्याला जागण्याची गरज आहे. मंडळ हा शक्ती आहे, व्यक्ती नाही, शक्ती आहे. हा कधीच मिटणार नाही. कारण बाबांच्या काळात बाबालाही म्हणलं, बाबा म्हणे मेरी नाव डुबाने के लिए सेवक खड़े हो गए बोले, लेकिन मेरी नाव नहीं डुबा सकते बोले, डुबाने वाले खुद डूब जाएंगे बोले. बाबांचे शब्द आहे, हे आमचे नाही. तर या मार्गाला, या धर्माला कोणीही या मंडळाला डुबवू शकत नाही. तो डुबवणारा डुबून जाईल, आणि डुबले, कारण पाहिलेला आहे आपण नजराने, सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून आपल्याला आज खरंच जागण्याची गरज आहे. आपण जागलं पाहिजे. बाबांच्या आदेशाचं पालन करा, आपलं जीवन सुखमय करा. ज्या आईने आम्हाला आज घडवलेलं आहे त्या आईचे उपकार सर्व माझ्या आयांना आहे. कारण तुम्ही शक्ती या. तुम्हाला सांगतो, आईने जे कार्य केलं, आईने आमची ताण भूक जाणलेली आहे, आम्हाला माहिती आहे. ते कार्य तुम्हाला करायचे आहे. आम्ही कितीही बलाढ्य वीर माणूस आहोत, आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही न जर आम्हाला तुम्ही जन्म दिलेला आहे, तुम्हीच आम्हाला जन्म देता, तुम्हीच आम्हाला मारू शकता, एवढं मला माहित आहे. कारण तुम्ही शक्ती आहात, तुमच्यामध्ये शक्ती आहे. तुम्हाला आज जागृत होण्याची गरज आहे, आपल्या मुलाबाळांना घडवण्याची गरज आहे. आज लहान लहान मुलं मोबाईल, त्या मोबाईलवर काहीतरी म्हणतात, मला समजत नाही बाबा, कारण का ते युट्यूब वर काही गेम काही खेळतात म्हणतात. ठीक आहे, शिक्षणासाठी आवश्यक आहे मोबाईल. कारण मी विचारलं एका चांगल्या मुलाला की बाबा रे, हा मोबाईलवर काय काय येते, त्यांनी सांगितलं म्हणे शिक्षणात पेपर वगैरेचे अभ्यास येते जी म्हणे, त्याच्या अतिरिक्त अजून बरेच काही येते. ते जे वाईट आहे ते सोडून द्या, चांगलं जे आहे तुम्हाला कामी आहे, आपल्याला घडवाय घडायचं आहे, ते नक्की मोबाईलचा यूज करा. पण लहान मुलांना आज आम्हाला समजत नाही, पण लहान मुलगा तो पूर्ण मोबाईल चालू करून जे काही त्याला करता येतो तो करण्याचा प्रयत्न करतो.
पण याच्याकडे लक्ष द्या, लहान मुलांचा विचार करा, कारण आपल्या हाताने आपण जसं घडू तसेच आपले मुलं घडतील. कारण या मार्गाचा नियमच तो आहे. बाबांनी सांगितलंय, कुणालाही कमी दिलं नाही. तुम्ही जसे कर्म कराल तसे तुमचे फळ तुम्हाला मिळणार आहेत. आणि म्हणून मी आजच्या प्रसंगी आपल्याला अजून पुन्हा मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे, चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, ते आपण आत्मसात कराल. जे काही मी या ठिकाणी बोललेलं आहे, जर चांगलं असेल तर तुम्ही घ्या, वाईट असेल तर ते माझं मला परत करून द्याल एवढीच अपेक्षा करतो. पण वाईट करू नका. त्या बाबांच्या कार्याचा विचार करा, आपल्या स्वतःच्या जीवनाचा विचार करा आणि सुखमय जीवन जगा. कुणाच्या भूल ताब्यामध्ये जाण्याचा आपल्याला काही गरज नाही, कुणाच्या मागे धावण्याची आपल्याला गरज नाही. स्वावलंबी बना, प्रायलंबी बनून जीवन जगू नका एवढीच अपेक्षा करतो आणि मी माझं मार्गदर्शन याच ठिकाणी बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद धोत्रे साहेब. आपण.